नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असे staff nurse, nurse midwife या पदासाठी प्रश्नसंच पाहणार आहोत. येणाऱ्या परीक्षेसाठी हा प्रश्नसंच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, करिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? Sugar found in DNA is. काय म्हणतो प्रश्न? Sugar found in DNA is. DNAमध्ये आढळणारी कोणती शुगर आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले, कोणकोणते पर्याय आहे बघा. रायबोज दिलेले, त्यानंतर ग्लुकोज दिलेले, त्यानंतर डिऑक्झिरायबोज दिलेले आणि ऑल ऑफ the above दिलेले. म्हणजेच बघा, DNAमध्ये आढळणारी डॅश डॅश शुगर आहे, म्हणजे कोणती आहे? रायबोज, ग्लुकोज, डिऑक्सिबोज, वरीलपैकी सर्व. काय असेल योग्य उत्तर? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय नंबर सी, डिऑक्सी रायबोज. DNAमध्ये कोणती शुगर आढळते? तर डी ऑक्सिरायबोज ही शुगर आहे DNAमध्ये आढळणारी शुगर. पुढचा प्रश्न आपण बघूया. Myeloma cells are produced in the dash dash. Myeloma cell यामध्ये तयार होतात, म्हणजे मायलोमा ज्या सेल आहेत ह्या कशामध्ये तयार होतात असं तुम्हाला त्यांना विचारायचं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले लिव्हर आहे, स्प्लीन आहे, बोन मॅरो आहे आणि लिम्फ नोड्स आहे. तर बघा, मायलोमा सेल कशामध्ये तयार होतात? तर चार पर्यायापैकी योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर सी, बोन मॅरोमध्ये. मायलोमा सेल्स या कशामध्ये तयार होतात? तर अस्थिमज्जा म्हणजेच बोन मॅरोमध्ये तयार होतात. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Essential fatty acids are found in. Essential fatty acids are found in म्हणजे आवश्यक फॅटी ॲसिड कशामध्ये आढळतं असं तुम्हाला विचारलेलं आहे. चार पर्याय आहेत. कशामध्ये आढळतं? Proteins, fat, carbohydrates, none of the above. तर हे जे इसेन्शियल फॅटी ॲसिड आहे हे कशामध्ये आढळतं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर बी, फॅट्समध्ये आढळतं. आवश्यक फॅटी ॲसिड यामध्ये आढळतं असा प्रश्न मराठीमध्ये होतो आणि त्याचं योग्य उत्तर येईल फॅट्स. पुढचा प्रश्न आपण बघूया. सोपे सोपे प्रश्न आहेत, फक्त तुमच्या लक्षात यायला पाहिजे काय आहे.
LE cell is, LE cell is काय असेल? LE पेशी काय आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले, बॅसिफिल, न्यूट्रोफिल, लिम्फोसाईट आणि मॅक्रोफेज. योग्य उत्तर काय असेल याचं? LE cells is a neutrophil. पर्याय नंबर बी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर growing students या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि त्याला लाईक एक नक्की करत चला. बघा, पुढचा प्रश्न काय आहे? डिफिशियन्सी ऑफ इन्सुलिन क्युजेस. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे काय घडतं? इन्सुलिन शरीरामध्ये कमी जर झालं तर काय होतं? बघा, डायबिटीज मिलायटस, त्यानंतर अनेमिया, त्यानंतर जॉन्डिस, त्यानंतर इन्सुलिनच्या कमतरतेमुळे काय घडतं? योग्य आणि अचूक उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर ए, काय? डायबिटीज मिलायटस हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Which of the following protective barrier should be used while handling blood in the laboratory? काय प्रश्न म्हणतो तुम्हाला? प्रयोगशाळेमध्ये रक्त हाताळत असताना खालीलपैकी कोणत्या सुरक्षात्मक बंधनाचे पालन करायलाच हवे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे. काय आहे? मास्क आहे, ग्लोव्ज आहे आणि ऑल ऑफ the above आहे. तर काय उत्तर येईल तर प्रयोगशाळेमध्ये रक्त हाताळताना खालीलपैकी कोणत्या सुरक्षात्मकतेचे पालन करणं आवश्यक आहे? म्हणजेच which of the following protective barrier should be used while handling blood in the laboratory? योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी. ह्या ज्या गोष्टी, मास्क लावणे, गॉगल वापरणे, हँड ग्लोव्ज घालणे, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कराव्या लागतात. म्हणून योग्य उत्तर काय आहे? ऑल ऑफ the above, म्हणजे वरील पैकी सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. The refrigerator works in the following temperature range of the degree Celsius. Refrigerator खालीलपैकी कोणत्या डिग्री अंशाच्या रेंजमध्ये कार्य करतं असं तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेला आहे. काय? रेफ्रिजरेटर खालीलपैकी कोणत्या डिग्री अंशाच्या रेंजमध्ये कार्य करतं? पर्याय तुम्हाला दिलेले आहे बघा, तुमच्यासमोर पर्याय आहे. 2 ते 8 सेल्सिअस, 8 ते 20, 20 ते 37, 37 ते 100. काय योग्य उत्तर असेल त्याचं? बघा, 37 ते 100मध्ये तर करणार नाही, 20 ते 37मध्ये करणार नाही आणि 2 ते 8मध्ये सुद्धा करणार नाही. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर बी. काय? 8 ते 20 या रेंजमध्ये काय रेफ्रिजरेटर डिग्री अंशाच्या रेंजमध्ये कार्य करेल, 8 ते 20. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Standard precaution are necessary to be observed while handling which of the following sample? काय प्रश्न आहे? खालीलपैकी कोणते नमुने हाताळताना प्रमाणित सावधगिरींचे पालन करणे आवश्यक असते? Standard precaution are necessary to be observed while handling which of the following samples? म्हणजेच खालीलपैकी कोणते नमुने हाताळताना प्रमाणित सावधगिरीचे पालन करणे आवश्यक असते? कोणकोणते नमुने दिलेले तुम्हाला? युरिन दिलेले, ब्लड दिलेले, स्टूल दिलेले आणि यापैकी नाही आहे. काय योग्य उत्तर असेल याचं? कोणते नमुने हाताळताना प्रमाणित सावधगिरीचे पालन करणे आवश्यक असेल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर डी, वरीलपैकी कोणतेही नाही, नन ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. Infectious waste is discarded in which bag? Infection waste is discarded in which bag? म्हणजे संक्रमक कचरा कोणत्या कचरा पेटीमध्ये घालावा असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिलेले तुम्हाला रेड, ब्ल्यू, ग्रीन्स, ब्लॅक. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ए, रेड हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. म्हणजे जो संक्रमक कचरा आहे तो कोणत्या कलरच्या कचरापेटीमध्ये किंवा कचरा बॅगमध्ये घालावा? तर लाल कलरच्या कचरापेटीमध्ये घालावा. पुढचा प्रश्न आपण बघूया. In serological diagnosis, which of the blood collection tubes are used? In serological diagnosis, which of the blood collection tubes are used? Serological निदानामध्ये कोणत्या रक्त गोळा करण्याच्या नळ्याचा वापर केला जातो? पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले प्लेन, त्यानंतर EDTA, त्यानंतर फ्लोराईड, त्यानंतर हेपेरिन. योग्य उत्तर काय आहे त्याचं? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर बी, EDTA हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे की सिरोलॉजिकल निदानामध्ये कोणत्या रक्त गोळा करण्याच्या नळ्यांचा वापर करावा? प्लेन नळ्या, EDTA नळ्या, फ्लोराईड किंवा हेपॅरिन. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी. पुढचा प्रश्न आपण बघूया. Widal test is done for the diagnosis of the which disease? Widal चाचणी खालीलपैकी कोणत्या आजाराचे निदान करण्यासाठी केली जाते? काय असेल योग्य उत्तर? बघा, पर्याय तुम्हाला दिले Weil's disease, TB, cholera, typhoid. मग विडॉल चाचणी खालीलपैकी कोणत्या आजाराचे निदान करण्यासाठी केली जाते? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर सी, कॉलरा या आजाराची टेस्ट करण्यासाठी काय विडॉल चाचणी केली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया.
A clinical laboratory may have the following sections. चिकित्सालयीन प्रयोगशाळेमध्ये खालीलपैकी विभाग असू शकतात, म्हणजे कोणकोणते विभाग असू शकतात असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, कोणकोणते विभाग असू शकतात? क्लिनिकल पॅथॉलॉजी, बायोकेमिस्ट्री, त्यानंतर मायक्रोबायोलॉजी आणि वरीलपैकी सर्व असं तुम्हाला पर्याय दिलेले आणि प्रश्न तुम्हाला केलेला आहे, चिकित्सालयीन प्रयोगशाळेमध्ये खालीलपैकी कोणकोणते विभाग असू शकतात? तर हे जे तुम्हाला चार पर्याय दिलेले, क्लिनिकल पॅथॉलॉजी, त्यानंतर बायोकेमिस्ट्री, त्यानंतर microbiology, all of the above. तर योग्य उत्तर हे पर्याय number D, all of the above, म्हणजे वरीलपैकी सर्व विभाग हे काय चिकित्सालयीन प्रयोगशाळेमध्ये असू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. The glassware in the laboratory. The glassware in the laboratory, प्रयोगशाळेमधील काचेच्या वस्तू म्हणजे काय करावं लागतील? प्रयोगशाळेमधील काचेच्या वस्तू काय करावं लागतील असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. काय पर्यायामध्ये काय दिलेलं तुम्हाला? वापरानंतर स्वच्छ करायलाच हव्या, स्वच्छतेनंतर निर्जंतुक करायलाच हव्या, त्यानंतर काळजीपूर्वक हाताळायला हव्या आणि वरीलपैकी सर्व. तर ज्या प्रयोगशाळेमधील काचेच्या वस्तू आहे, म्हणजे the glassware in the laboratory, काय करावं लागतील तुम्हाला? स्वच्छ करावं लागतील, निर्जंतुकी करावं लागतील, व्यवस्थित हाताळावं लागतील. म्हणजेच याचं उत्तर येईल पर्याय number D, all of the above. हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. This enzyme level in serum increases after heart attack. This enzyme level in serum increases after heart attack. मग सिरममधील हा एन्झाईम स्तर हृदयाच्या झटक्यानंतर वाढतो. कोणचा एन्झाईम स्तर हृदयाच्या झटक्यानंतर वाढतो असं तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले बघा, SGOT, त्यानंतर CPKMB, त्यानंतर LDH आणि वरीलपैकी सर्व. सिरममधील कोणता एन्झाईम हृदयाच्या झटक्यानंतर वाढतो? कोणता वाढत असेल? काय उत्तर येईल या प्रश्नाचं? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील बघा पर्याय नंबर डी, म्हणजे ए, बी, सी हे जे घटक दिले, एन्झाईम दिलेले, तर हे सर्व काय होतात? हृदयाच्या झटक्यानंतर वाढतात. म्हणजेच पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे, ऑल ऑफ the above. पुढचा प्रश्न, Which colour bag is used for non infectious waste?
असंक्रमक कचऱ्यासाठी कोणत्या रंगाची बॅग वापर करावा? असंक्रमक कचऱ्यांसाठी कोणत्या रंगाची बॅगचा वापर करावा? बघा, yellow, red, blue, black. Red bag कशासाठी वापरावी ही आपण पहिल्यानं पाहिलेली. तर आता या ठिकाणी त्यावेळेस तुम्हाला विचारलेलं आहे संक्रमक कचऱ्यासाठी. आता या ठिकाणी काय, असंक्रमक कचऱ्यासाठी कोणत्या कलरची बॅग वापरणार? योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर सी, ब्ल्यू कलरची बॅग तुम्हाला काय करावं लागेल? असंक्रमक कचऱ्यासाठी वापर करावा लागेल. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल किंवा आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया पुढच्या अशाच एक महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.